मनोज जरांगे यांच्या पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यामुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडीत बळ शिरल्यानंतर महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण यावर मंथनाला वेग आलाय. या पदासाठी तिन्ही पक्षातील नेते यासाठी आपापली ताकद पणाला लावतायत. काँग्रेस आणि शिवसेनेचे नेते उघडपणे बोलले, पण शरद पवारांनी आपलं मत गुलदस्त्यातच ठेवलं. पण आगामी विधानसभा निवडणुकीत ज्या पक्षाचं सर्वाधिक आमदार निवडून येतील त्या पक्षाचा नेता मुख्यमंत्री होईल, असं वक्तव्य काँग्रेसचे वरिष्ठ नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलं. त्यावर मात्र शरद पवारांनी लगेच प्रतिक्रिया दिली. पृथ्वीराज चव्हाणांचं वक्तव्य दुर्लक्षित करण्यासारखं नाही, याची कबुली शरद पवारांनी पुण्याच्या पत्रकार परिषदेत दिली. एरवी पवार महाराष्ट्रातल्या कुठल्याही प्रादेशिक पातळीवरच्या नेत्यांच्या अडचणींच्या ठरणाऱ्या वक्तव्याकडे एकतर दुर्लक्ष तरी करतात किंवा खिल्ली उडवून मोकळे होतात. राज, उद्धव ठाकरे, नाना पटोले किंवा भाजपमधले प्रदेश पातळीवरचे नेते यांच्या अनेक वक्तव्यांना पवार जुमानत नाहीत. पण पृथ्वीराज चव्हाण यांच्या बाबतीत पवार तसं करत नाहीत, किंबहुना तसं करूही शकत नाहीत. कारण पृथ्वीराज चव्हाण हे केवळ काँग्रेसमधले प्रादेशिक पातळीवरचे नेते नाहीत, तर ते केंद्रानं महाराष्ट्रात पाठवलेले नेते आहेत. सोनिया गांधींचे विश्वासू आहेत. इतकंच नाही तर पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना पवारांनी ते अनेक बाबतीत जड गेलं होतं. पवारांचे अनेकदा त्यांनी बिलकुल ऐकलं नाही, किंबहुना पवारांच्या राष्ट्रवादीवर सिंचन घोटाळ्यापासून शिखर बँक घोटाळ्यांपर्यंत जेवढे म्हणून आरोप झाले त्याच्या सगळ्या कायदेशीर बाबींची पूर्तता मुळात पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्री पदावर राहून केली. सत्तर हजार कोटी रुपये खर्च करून महाराष्ट्रात सिंचन एक टक्का झालं हा अहवाल पृथ्वीराज बाबांनी उघड केला होता. शिखर बँक भ्रष्टाचार बाहेर आल्याबरोबर त्यांनी पवारांच्या वर्चस्वाखालचे बँकेचे संचालक मंडळ बरखास्त करून त्यावर प्रशासक नेमला होता. पवारांच्या अनेक इंटरेस्टच्या फायली पृथ्वीराज बाबांनी अडवून ठेवल्या होत्या. त्यामुळे पवार संतापून त्यांना फायलीवर सही करायला मुख्यमंत्र्यांच्या हाताला लकवा मारलाय असं म्हणाले होते. पण तरीही पृथ्वीराज चव्हाण बदले नव्हते. एकूणच पृथ्वीराज बाबा पवारांना जड गेलेले मुख्यमंत्री होते. मात्र पृथ्वीराज बाबा फक्त मुख्यमंत्री होते म्हणून पवारांना जड गेले असं नव्हे, तर मुख्यमंत्री पदावरून बाजूला व्हावं लागल्यानंतर देखील अगदी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत देखील ते पवारांना जड गेले. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सातारा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारीची माळ पवारांना पृथ्वीराज बाबांच्या गळ्यात घालायची होती, पण पृथ्वीराज बाबांनी राजकीय चतुराईनं पवारांना मात करून पराभूत होणाऱ्या जागेची म्हणजेच साताऱ्याच्या लोकसभेच्या उमेदवारीची माळ आपल्या गळ्यात घालून घेतली नव्हती. त्यामुळे एकूणच मुसद्देगिरीच्या बाबतीत पृथ्वीराज चव्हाण पवारांना जड जाणारं व्यक्तिमत्व आहे.
त्यामुळे त्यांना महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदाबाबत जे वक्तव्य केलं त्यातले पुरेसं गांभीर्य पवारांनी लगेच जाणलं. म्हणूनच त्यांनी पृथ्वीराज चव्हाण यांचं मत दुर्लक्षित करता येणार नाही याची कबुलीच देऊन टाकली. एकूणच या सगळ्या प्रकाराबाबत काँग्रेसची नेमकी भूमिका काय आहे ते समजून घेऊया. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले होते, आपण जेव्हा निवडणूक लढतो आणि बहुमत मिळवून सत्तेत येतो तेव्हा युती किंवा आघाडीतील ज्या पक्षाचे अधिक आमदार असतात त्या पक्षाचा नेता मुख्यमंत्री होतो. सरकारच्या स्थिरतेच्या दृष्टीनं ज्याचे जास्त आमदार त्यांचा मुख्यमंत्री होतो. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील ज्या पक्षाचे अधिक आमदार निवडून येतील त्या पक्षाचे प्रमुख नेते मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय घेणार आहेत. शरद पवारांची कबुली आहे. पृथ्वीराज चव्हाण यांच्या या वक्तव्यावर शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली. शरद पवार म्हणाले, पृथ्वीराज चव्हाण हे महाविकास आघाडीमधली एक जबाबदार घटक आहेत, ते आमचे सहकारी आहेत. त्यांनी जे मत मांडलंय ते दुर्लक्षित करण्यासारखं नाहीये. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेच्या ठाकरे गटानं सर्वाधिक जागा लढवल्या होत्या, मात्र त्यांचे केवळ नऊ खासदार निवडून आले, तर काँग्रेसनं तेरा उमेदवार निवडून आणले. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजेच शरद पवार गटानं दहा जागा लढवल्या होत्या, त्यापैकी आठ जागा निवडून आल्या होत्या. महाराष्ट्रात महाविकास आघाडीनं तीस जागा जिंकल्या, त्यात काँग्रेस तिसऱ्या क्रमांकावरून पहिल्या क्रमांकावर आली. त्यामुळे काँग्रेसचं आणि पृथ्वीराज बाबांचं राजकीय वजन वाढलंय. ते आता नाईलाज झाला तरी पवार आणि ठाकरे यांना पेलवावं लागणार आहे. पवारांची कबुली म्हणजे त्याचाच दाखला होय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.